माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपण सांगोला गाय बाजारामध्ये उपस्थित आहे. गायींची खरेदी विक्री याच्याबद्दल माहिती आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवत असतो. जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून आपले शेतकरी बांधव हा बाजार पाहताय कमेंट करून नक्की सांगा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला रो टॉप वाडी आता आपण कव्हर करतोय. पॅचला सुद्धा चांगले आहे, बघू शकता. मालकाला माहिती विचारून घेऊया. का सुद्धा सोडलेली आहे चांगली. किती दिवस अवकाश येईल?
दहा बारा दिवस अवकाश.
दहा बारा दिवस. काय मागणी झाली का?
मागते ती ऐंशीला.
ऐंशीला. तुम्ही किती म्हणता?
आमचं पंच्याऐंशी पंच्याऐंशी आलं तर देऊ.
किती? पंच्याऐंशी आलं तर द्यायचे म्हणतात. अजून आदत आहे ना?
आदत आहे.
दाताला सुद्धा अजून आदत आहे. गाव कोणतं आहे?
शेगाव,
शेगाव. तालुका?
तालुका जत.
तालुका जत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी एकोणसत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणीस बहात्तर एकोणीस बहात्तर.
शहाऐंशी एकोणसत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणीस बहात्तर. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. पॅचला सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचे पाडे आहे. आता ही गाय कवर करतोय आपण. बघू शकता, मालकाला माहिती विचारून घेऊ करून. ती पहिल्यावर पाडी आहे का?
हा, पहिला पाडी, दोन दात.
दाताला दोन दात. काय मागणी झाली का?
पंच्याण्णवला मागते ती.
पंच्याण्णव मागती आहे.
एक दहा म्हणले.
एक दहा किंमत सांगताय. फायनल कितीपर्यंत होतील ही?
एक लाख एक हजारापर्यंत द्यायची शेवट.
बघा, एक लाख एक हजार आले तरच मालक देणार म्हणते. बघा, पॅचला सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचे आहे, तुम्ही बघू शकता. आणि दाताला दोन दात आहे. हा, अजून किती दिवस अवकाश येईल?
बारा तेरा दिवस आहे.
बारा तेरा दिवस येईल अजून टायमिंग आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट सतरा शहात्तर, इंदापूर तालुका.
अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट सतरा शहात्तर. बघा, इंदापूर. आता आपण ही गाय कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. मालकाला माहिती विचारून घेऊया. पूर्ण पहिल्यांदा बघून घेऊया ही गाय.
सड सुद्धा सामान आहे, बघू शकता तुम्ही. सडामध्ये अंतर आहे. कितव्यांदा आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. अं, पहिल्या वेताला काय दिलंय दूध?
सव्वीस पहिले.
बघा, पहिल्या वेताला सव्वीस लिटर दूध दिलेलं आहे. आता दुसऱ्यांदा खाली होणार आहे. आता किती दिवस अवकाश येईल अजून?
पंधरा.
पंधरा दिवस. बर, दाताला कसे?
याला दातात नाही बघितलं.
दाताला बघितलेली नाही. अं, काय मागणी झाली आहे का ही?
झाले मागणी.
किती झाली?
अं, पंच्याण्णव हजाराला मागितले.
पंच्याण्णव हजाराला मागितली काय? तुम्ही किती म्हणताय?
अं, सव्वाच्या आत द्यायचे नाही आपल्याला.
सव्वा लाखाच्या आत द्यायची नाही.
द्यायचे नाही.
बघा, पंच्याण्णव हजाराची जी मागणी झालेली आहे, पण मालक म्हणतायत सव्वा लाखाच्या आत अं, द्यायची नाही. गाव कोणतं तुमचं?
हिंगणगाव, फलटण, सातारा.
बर, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
माझं नाव सुनील चंदर शिंदे.
हम्म.
मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस झिरो सहासष्ट झिरो एकोणतीस.
मोबाईल नंबर अजून एक सांगा.
नव्याण्णव बावीस झिरो सहासष्ट झिरो एकोणतीस.
नव्याण्णव बावीस झिरो सहासष्ट झिरो एकोणतीस. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय. कितव्यांदा आहे?
माग मागणं जावा चांगली दिसते.
कितव्यांदा आहे?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का?
हा.
अं, हीच वेल आहे का?
हा.
काय आहे खाली?
कोण झाला?
खाली खोंडा आहे. आताच वेलेली आहे.
बावीस लिटर पिळलेली आहे.
बावीस लिटर पिळालेले आहे पहिल्या वेताला. तुम्ही बघू शकता, का सुद्धा अतिशय चांगली आहे, हे बघू शकता तुम्ही. काय किंमत सांगता येईल?
नव्वद हजार.
नव्वद. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट सतरा शहात्तर शहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट सतरा शहात्तर. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही शिंगटी गाय कव्हर करतोय. मालकाला माहिती विचारून घेऊया हिची. किती वंदा आहे? पहिल्यावर आहे बघा. दाताला दोन दात आहे. किती मागणी झाली हिला?
ऐंशीला मागतात बघा हे.
ऐंशी.
ऐंशीला.
बर, तुम्ही किती म्हणताय?
एक दहा.
बघा, मालक म्हणतायत एक लाख दहा हजार रुपये आले तरच देणार. ऐंशीची मागणी होती हिला. बघू शकता. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर त्रेचाळीस सत्तावन्न बावीस.
हम्म. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
तर ही शिंगटी गाय आपण कव्हर करतोय. बघू मालकाला माहिती विचारून घेऊया. किती वंदा होई?
तिसऱ्यांदा.
किती दिवस अवकाश आहे?
अजून दहा बारा दिवस घेईल.
दहा बारा दिवस. दुसऱ्या हाताला काय पिळाली?
दहा दहा पिळू.
दहा दहा. काय मागणी झाली गायला?
सात पाच
साठ पासष्टला मागते ती काय? तुम्ही किती म्हणताय?
ऐंशी.
बघा, मालकाने ऐंशी हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
दायटी.
दायटी. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दत्तात्रय वाघमोडे, दायटी.
दत्तात्रय वाघमोडे. हा, मोबाईल नंबर?
ऐंशी दहा एक्क्याण्णव सदुसष्ट
ऐंशी दहा सदुसष्ट
नाही, ऐंशी दहा एक्क्याण्णव सदतीस छप्पन.
ऐंशी दहा एक्क्याण्णव सदोतीस छप्पन्न.
सदतीस छप्पन.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही शिंगटी गाय कव्हर करतोय. मोठ्या मापाचे आहे, पॅच सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचे आहे. किती वेंदा आहे ही?
तिसरं आहे.
तिसरी वेत आहे. दुसऱ्या हाताला किती पिळाली?
दुसरी आता चोवीस लिटर पिळाली.
चोवीस लिटर. काय मागणी झाली का हिला?
पंच्याऐंशीला मागते.
पंच्याऐंशीला हिची मागणी झालेली आहे. तुम्ही किती म्हणताय?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट सतरा शहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट साठ
सदुसष्ट सतरा
सदुसष्ट सतरा शहात्तर.
शहात्तर.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. ते प्रत्येक रविवारी सांगोला गाय बाजारामध्ये उपस्थित असतात. आता आपण ही गाय कव्हर करतोय. बघूया आता माहिती विचारून घेऊया मालकाला. मोठ्या मापाचे आहे, बघू शकता. कासाला सुद्धा चांगली आहे. किती वेंदा आहे? किती वेळ येताची?
ते पोटातलं तिसरं आहे.
पोटाला तिसरा आहे काय? बर. दुसऱ्या वेताला काय पिळाली?
सत्तावीस अठ्ठावीस पिळ्या दोन टाईम,
सत्तावीस अठ्ठावीस दोन टायमिंगला.
दोन्ही टाईम.
अजून किती दिवस अवकाश आहे?
अजून दहा बारा दिवस तर घ्या.
दहा बारा दिवस. मग अजून मालक म्हणते अजून कासलय करणार आहे.
अजून कास नाही करते.
किंमत काय सांगताय?
एक वीस
एक वीस. फायनल काय होते?
फायनल आता काय बघूया.
बघा, मालकाने एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगितलेली आहे, पण व्यवहारला बसल्यानंतर काय तर कमी जास्त होतील म्हणते. गाव कोणतं आहे तुमचं? जत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
थांबा मग, मुलगा यायला ना तिथं आला नाही गेला.
बरं, मोबाईल नंबर सांगता येत नाही.
हो, त्या त्याचा मोबाईल नंबर.
चालेल, ठीक.
आता आपण ही गाय कव्हर करतोय, मोठ्या मापाची आहे. बघा, कासल सुद्धा जबरदस्त अशा आहे, बघू शकता. मालकाला याची माहिती विचारून घेऊया. किती वेळ येताची?
तिसरा आहे.
तिसरा आहे. दुसऱ्या वेताला काय पिळाली?
हे चौदा तेरा चौदा तेरा चौदा सव्वीस सत्तावीस.
सव्वीस लिटर दिवसाला पिळाले आहे. बर, आता किती दिवस अवकाश येईल अजून?
चार पाच दिवस.
चार पाच दिवस. काय मागणी झाली का हिला?
मागणी झाली की सत्याहत्तरला मागितली, पंच्याऐंशी म्हणतात.
कितीची? सत्याहत्तरला मागणी झाली आणि पंच्याऐंशी तुम्ही म्हणताय काय? बरं, दुसऱ्या वेताला सव्वीस सत्तावीस लिटर हिने दूध दिलेलं आहे आणि तिसऱ्या वेतासाठी आता पाच दिवस अवकाश आहे हिला. सत्याहत्तरची मागणी झाली, मालक म्हणतात लास्ट पंच्याऐंशी हजाराला देऊया. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
तर मोठे अकलूज.
हा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी नव्याण्णव अठरा सत्त्याण्णव.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी नव्याण्णव अठरा सत्त्याण्णव. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. दादा, किती वेळा आहे? दुसऱ्यांदा आहे काय? किती दिवस अवकाश येईल आज? किती दिवस अवकाश आहे? पाच दिवस. पहिल्या वेताला काय पिळाली?
सोळा लिटर.
सोळा लिटर. दोन टायमिंगचे का?
हा, दोन्ही टाईम.
दोन्ही टायमिंगला सोळा लिटर पिळालेली आहे. काय मागणी झाली का हिला?
नाही.
आता आलाय काय? बर, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हा.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव मल्लिकार्जुन केदार गडीकर.
हम्म, नंबर?
ब्याऐंशी झिरो चौऱ्याऐंशी पन्नास एकशे एकतीस.
ब्याऐंशी झिरो चौऱ्याऐंशी पन्नास एकशे एकतीस. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, ही सुद्धा गाय अतिशय मोठ्या मापाची आहे. कासलं सुद्धा तुम्ही बघू शकता. किती वेळ येताची? किती वेळ येताची? कोणाची? बघा, कशा स्वरूपाचा बाजार भरलेला आहे आज.